वारकरी भजन, मुक्काम पोस्ट शिडवणे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, बुरंबावडे मध्य विभाग, तरुण उत्कर्ष मंडळ मुंबई व ग्रामीण आपले सहर्ष स्वागत करीत आहे. नमस्कार, मी Vasudev R Salvi. माझं यूट्यूब चॅनल आहे, आवडलं तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मंगेश खांडेकर कुठे असतील त्यांच्या माईकशी संपर्क साधायचा आहे. मंगेश खांडेकर.
सुख झाले ओ साधनी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साधनी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साधनी. विठ्ठल बरवा तो माधव बरवा. विठ्ठल बरवा तो माधव बरवा. रूप पाहता लोचनी
चमकतो टकल्यामध्ये मध्ये. पारंपरिक दिंडी भजन, दिंडी वारकरी भजन, मुक्काम पोस्ट शिडवणे, तालुका कणकवली यांचं. आणि या दिंडीमध्ये महिलांचा चांगला सहभाग आहे आणि उत्कृष्ट असं दिंडी भजन झालेलं आहे. धन्यवाद. मी Vasudev रामचंद्र साळवी. प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.